जे बॉडी दिसते तशी राहत नाही जेव्हा तुम्ही वेट गेन करता. ते एक डिफिकल्टी होती, पण जेव्हा हा आफ्टर लंच आला त्यामुळे अख्खा आमचा 6-7 तास कॅन्सल पण झालं त्या गोष्टी, कारण खूप पाऊस होता तिथे खाली जंगलामध्ये, तिथे मधाचं मोहळ होतं, तर तिथे ते करत असताना.
खूप वर्ष झाले तू ठरवतोयस, तुम्ही प्लॅन करताय, पण ती अजून अंमलात आलेली नाहीये. अशी कुठली आहे का जी आता करायची? हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, सध्या सगळीकडे एकच चर्चा आहे, ती म्हणजे सत्ता कुणाची असो खुर्ची आपलीच. आणि 12 जानेवारीला खुर्ची चित्रपट रिलीज होतोय आणि त्यानिमित्ताने या चित्रपटाचे प्रोड्युसर आणि अभिनेता Akshay waghmare माझ्यासोबत आहेत. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे celebrity Katta.
Thank you, thank you so much आणि happy new year.
Happy new year you too. मला सांगा कसे आहात? सध्या खूप चर्चा चाललेली आहे या चित्रपटाबद्दल, खूप धावपळ चालली आहे, प्रमोशन चालले आहेत, कसे आहात दोघं?
नाही, आम्हाला अपेक्षा होती चर्चा होणारच, कारण की टायटल असं कॅची आहे, पण अपेक्षापेक्षा 5 ते 6 पट जास्त अपेक्षा आणि कौतुक आम्हाला मिळत आहे आणि रिस्पॉन्स इतका आम्हाला खूप भन्नाट मिळतोय आणि हा रिस्पॉन्स मिळाल्यामुळे आमच्या अंगातलं रक्त सळसळायला लागलंय आणि आम्ही तितक्या जास्त जोराने आता काम करायला लागलो.
या चित्रपटामध्ये ना तुझा लुक डॅशिंग आहे आणि आत्ता सुद्धा ओव्हरऑल तुझा जो लुक आहे ना तो एकदम रावडी आणि एकदम डॅशिंग आहे, जो तुला याच्या आधी आम्ही कधी बघितलं नव्हतं या रोलमध्ये. सो तू किती एक्सायटेड होतास हे सगळं ज्वेलरी आणि हे सगळं आणि ओव्हरऑल या कॅरेक्टरबद्दल?
नाही, खूपच एक्सायटेड आहे मी स्वतः, कारण की अशा प्रकारचं कॅरेक्टर बघितलंच नाही मग किंवा असं या पेहरावामध्ये आतापर्यंत मला कोणीच पाहिलं नाहीये, त्यामुळे खूप एक्साइट आहे. म्हणजे ऍक्च्युअली सकाळी कपडे घालताना मला गुजबम्स येत होते आतमध्ये आतमध्ये आणि हे पण एक भीती होती की लोक ऍक्सेप्ट करतील का नाही, कारण मी कसा दिसतोय हे मला माहित नाही. म्हणलं चल घालूया, जे होईल ते होईल. पण खरंच लोक अप्रिशिएट करतात आणि जेव्हा ट्रेलर तुमच्या समोर आला त्याची इतकं कौतुक झालं आणि इतकी चर्चा झाली, त्यामुळे अजून जसं म्हणजे एनर्जी आली काम करायला आणि प्रमोशन करायला.
आणि आम्ही मगाशी ट्रेलर पण बघितला, टीजरमध्ये सुद्धा मला आयडिया येत नाहीये की आर्यनचं काय काम आहे त्याच्यामध्ये, तो तुझ्या लहानपणीची भूमिका करतोय का किंवा आणि नंतर तुम्ही समोरासमोर पण आलेला आहात एकमेकांच्या, सो काहीच आयडिया येत नाही. तू काहीतरी हिंट देऊ शकतोस का?
आर्यनचं असं आहे की त्याचा रोल मॉडेल मी असतो, पण त्या खुर्चीसाठी काय गणित फिरतात हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यावरतीच कळेल.
आणि आम्हाला असं कळलं की तू या चित्रपटासाठी, या रोलसाठी खूप वजन वाढवलेलं होतंस आणि अर्थात आपण जेव्हा पटकन वजन वाढवतो आणि जेव्हा वेट गेन पण करतो, वेट लॉस पण होतो, त्यावेळेला खूप आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये खूप चेंजेस होतात. तुला कसं काय हे सगळ्याला तू सामोरं गेलीस आणि काय प्रिकॉशन्स घेतलीस?
नाही, खरंच वेट गेन करायला सोपं आहे, पण ऍक्च्युली काय होतं, तुमचं एजिंग जास्त दिसायला लागतं, तुमचे हेल्थ, तुम्ही जे वर्कआउट केले असतं तुमचे सिक्स पॅक दिसतात किंवा बऱ्याच गोष्टी तुमचे ज्या बॉडीचे जे बॉडी दिसते तशी राहत नाही जेव्हा तुम्ही वेट गेन करता. ते एक डिफिकल्टी होती, पण जेव्हा हा सक्सेसफुल होणारच आहे हा चित्रपट 12 तारखेला, तर हे जेव्हा सक्सेसफुल, आत्ता जेव्हा कौतुक होत आहे, 12 जानेवारीला अजून कौतुक होईल. त्यामुळे मला वाटतं की वेट लॉस करायला अजून मला इन्स्पिरेशन मिळेल आणि ते लवकरात लवकर पुढच्या प्रोजेक्टसाठी मी तयार असेल.
या पिक्चरमध्ये आम्हाला आहेत ना तुझी आणि प्रीतमची लव्ह स्टोरी पण थोडी बघायला मिळतीये, तर तुला कशा प्रकारचे रोल करायला आवडतात? लव्ह स्टोरी असेल किंवा कशा प्रकारचे असतात?
लव्ह स्टोरी हे प्रत्येक मला वाटतं की प्रत्येक कुठलंही थीम असो किंवा आता जशी पॉलिटिक्सची थीम आहे, आपण जन्माला आलं की प्रेम चुकत नाही असं म्हणतात. सो त्यामुळे प्रेम हे कुठल्याही अँगलमध्ये असतं किंवा सुडाचं प्रेम असतं किंवा मनापासून केलेलं प्रेम असतं किंवा लव्ह ॲट फर्स्ट साईट असतं. सो हा प्रत्येकाचं बघण्याचा अँगल आहे प्रेमाकडे. त्यामुळे असं एक कॅरेक्टर वेगळं जे आम्ही केलेलं आहे या चित्रपटामध्ये, त्यामध्ये प्रीतम आणि माझं खूप वेगळं बॉन्डिंग आहे. पण ती चढाओढ कशासाठी आहे, माझ्यासाठी का खुर्चीसाठी, हे इंटरेस्टिंग आहे.
आम्ही बघतोय की हेलिकॉप्टरमधून तुम्ही उतरताय, तो सीन पण आम्हाला कळला की त्याच्यामुळे खूप डिले झालेला होता हेलिकॉप्टरचा.
हो. ॲक्च्युली काय झालं होतं की तुम्हाला वेदर क्लिअर असल्याशिवाय तुम्हाला फ्लाईंगची परमिशन मिळत नाही.
काय सीन सांगशील?
त्यामुळे आमचं सकाळी 8चा कॉल टाईम होता, पण हेलिकॉप्टर आफ्टर लंच आलं, त्यामुळे अख्खा आमचा 6-7 तास कॅन्सल पण झालं त्या गोष्टी, कारण खूप पाऊस होता.
कॅन्सल पण झालं.
त्यामुळे त्यानंतर म्हणजे 6-7 तास च्या डिले नंतर ते हेलिकॉप्टर आलं आणि 3 तासात ते आम्ही सगळे शॉट्स घेतले.
मग काही डिफिकल्टीज आल्या की काही जंगल वगैरे पण तुम्ही जंगलात पण काही शूट करत होता, त्या दरम्यानचं काही?
हो, जंगलमध्ये पण मध्ये आपण जसं निसर्गामध्ये जातो, त्यांच्याशी त्या निसर्गाशी कोपअप करताना आपल्याला खूप डिफिकल्टीज येतात. त्यामुळे हळूहळू त्या जंगलामध्ये आम्हाला वावर की त्या साऊंडनुसार चालायचं, सगळीकडे बघून चालायचं, जास्त आवाज नाही करायचा, हे पण आम्हाला सांगायचे तिकडचे गाईड लोक. त्यामुळे म्हणजे आम्ही जिथे शूट करत होतो, सोनोरी किल्ला आहे आपल्या सासवड, तिथे खाली जंगलामध्ये तिथे मधाचं मोहळ होतं. तो तिथे ते करत असताना सुद्धा आम्हाला खूप प्रिकॉशन घ्यायला लागले होते. त्यामुळे ते करत असताना एक खूप एक्साइटिंग होत्या त्या फिलिंग्स आणि ते एक्साइटिंग फिलिंग नंतर जसं जसं फिल्म पुढे वाढत गेली त्यामुळे अजून त्या ब्रॉड झाल्या आणि छान वाटलं.
मला सांग की तू अक्षयचे आणि प्रीतमचे जेव्हा सीन बघितलेस, तुझी पहिली रिॲक्शन काय होती? तू काय सांगितलेलंस तो सीन बघून अक्षयला?
असं तर एकदम नॉर्मल सीन असतात टीव्हीचे तसेच आहे ना, I have to accept it, कारण ऍक्टरशी लग्न केलं तर एक मर्यादित सीन्स असतात, तर कोणी पर्यंत it's okay to accept, तर तसं काय ऑकवर्ड नव्हतं ना.
येस. तू ही फिल्म प्रोड्यूस केलेली आहेस, तुझा अनुभव काय आहे ओव्हरऑल स्टार्ट टू एंड?
Me second half मध्ये I came in as a producer, तर अनुभव चांगला वाटत होता, जर्नी छान वाटत होती, काम चांगलं वाटत होतं, एक वाटलं की समथिंग टू इन्व्हेस्ट इन, तर म्हणून I came in this project, कारण टीम खूप छान आहे, लोकांचं प्रेम, संतोष सरांचं dedication actually which is more pulled me towards this project more than Akshay, कारण ते माणूस म्हणूनही खूप छान आहे, त्यांचं डेडिकेशनचं विजन खूप चांगलं आहे आणि त्यांचं फर्स्ट टाइम आहे.
सो येस, आणि I am also new. I won't say it was my first production, पण येस, I am also new आणि मजा आली. असे असे लोकांबरोबर जे ट्रस्ट खूप आहे अँड you can work, एक वर्किंग इझी होते. So it was fun.
या, कारण की दगडीचा 2 करत असताना, 1 करत असताना शी वॉज there, पण ऑन फ्लोअर बऱ्याच गोष्टी ती शिकत होती.
योगाशा नव्हते, पण I was there producer.
हा, सो मग याच्यात ती आज थोडी मॅच्युअर झाली, बऱ्याच गोष्टी घडत गेल्या आणि शी is there now.
हा,
आता 2024 साल उजाडलेला आहे आणि अशी कुठली गोष्ट आहे का तुमच्या दोघांची अशी कॉमनमध्ये ठरलेली किंवा तुझी सोलोमध्ये कुठली असेल की खूप वर्ष झाले तू ठरवतोयस, तुम्ही प्लॅन करताय, पण ती अजून अंमलात आलेली नाहीये, अशी कुठली आहे का जी आता करायची?
फिरायला
नाही, फिरायला जाणं ऑब्व्हियसली आमचं आहे एम, कारण की लॉकडाऊन नंतर आम्ही नुसतं कामच करत आहोत आणि आता थोडं या time to go fly somewhere.
बेबीला वेळ दिलाय थोडा, आता ना it's a time थोडा
आम्हाला दोघांना फिरायला खूप आवडतं, सो नक्कीच नक्कीच आम्ही ते करू.
ते करू आम्ही आणि नक्की छान काम करू, मेहनत करू. नवीन वर्ष, नवीन होप, त्यांनी आम्ही राहू आणि will give our best for everything.
आणि करिअरमधलं असं काही ठरवलंयस का की हे वर्ष झालंच पाहिजे 2024 मध्ये?
नाही, 24 मध्ये मी आता बऱ्याच फिल्म्स करतोय, पण मला सुरुवात सुपरहिट फिल्मपासून करायची होती, जी या खुर्चीपासून पूर्ण होईल. 2014 साली, बरोबर 10 वर्षापूर्वी माझी होऊ दे जरासा उशीर म्हणून फिल्म रिलीज झाली होती, जी ऑस्करच्या शर्यतीमध्ये होती. सो नक्कीच 2024 माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि मी thank you so much म्हणेन त्या वर्षाला, कारण की त्याची सुरुवात धमाकेदार झालेली आहे आणि या खूप ग्रँड झाली आहे आणि लाईंड अप आहे सगळ्या गोष्टी, सगळ्या प्लॅन्ड आहेत, त्यामुळे मजा येते.
येस, आम्ही येऊच सगळे इंटरव्ह्यू करायला.
100%.
Yes, thank you so
खूप प्रेम पण द्या तुम्ही आणि आम्हाला, I am sure तुम्हाला ट्रेलर कसा आवडलाच असेल.
खूप कमाल आहे ट्रेलर आणि एकदम अशी एक्साइटमेंट राहिली की आता कधी 12 जानेवारीला बघतोय. So thank you so much. आणि चित्रपटातला एक डायलॉग आता.
असं काहीतरी आहे, I don't know. तुम्हाला जे आठवतं तुम्हाला.
या नाही नाही नाही, हा खुर्चीचा नाद लईच बेकार. या खुर्चीच्या चक्रव्यूहातून कोण कोणाला घोडा लावेल ना कधीच कळणार नाही. तर मला आवाज बसलाय जरा, त्यामुळे तुम्ही हा चित्रपटामध्ये बघितलेला जास्त तुम्हाला मजा येईल.
Thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much.